नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, आपण जर PM किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची अपडेट आहे. मित्र हो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती एक नवीन महत्त्वाचं अपडेट करण्यात आलेलं आहे. आता या अपडेटचा PM किसान व नमो शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना नेमका काय फायदा होणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, ही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्याला PM किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती यायचं आहे. pmkisan.gov.in या पोर्टलवरती नेमकं कसं यायचं हे आपल्याला माहिती आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. या पोर्टलची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. त्यानंतर आपल्याला खाली फार्मर कॉर्नर्समध्ये काही ऑप्शन या ठिकाणी पाहायला मिळतील. या ऑप्शनमध्ये आपल्याला खाली शेवटी यायचं आहे. या ठिकाणी शेवटी एक ऑप्शन दिलेला आहे, पहा, search your point of contact कंसात POC या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी दिलेला आहे पहा, स्टेट नोडल कॉन्टॅक्ट डिटेल्स. तर या ठिकाणी आपल्याला सर्च डिस्ट्रिक्ट नोडल या ऑप्शनवरती 2 नंबरचा जो ऑप्शन आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर परत नवीन पेज अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी स्टेटच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे या बॉक्सवरती आपल्याला टच करायचा आहे. या बॉक्सवरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने राज्यांची नावं आपल्याला या ठिकाणी दाखवली जातील. यातून आपलं राज्य महाराष्ट्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रो, आपल्याला डिस्ट्रिक्टचा ऑप्शन दिलेला आहे. डिस्ट्रिक्टच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती आपल्याला टच करायचा आहे. आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. त्यातून तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. उदाहरणादाखल मी आता या ठिकाणी नांदेड जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. आता आपलं राज्य आणि जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सर्च ऑप्शनवरती पुढे जो ऑप्शन दिलेला आहे सर्चचा, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचा आहे. आपल्याला समजण्यासाठी मी बाण करून देखील दाखवलेला आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्र हो, अशा पद्धतीने यादी जी आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचा ईमेल ॲड्रेस, त्याचबरोबर आपल्या सर्व तालुक्यातील जे तालुका तहसीलदार आहेत त्यांचे नाव, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ॲड्रेस, त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधिकारी जे आहेत त्यांचं देखील नाव, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ॲड्रेस आणि तालुका कृषी अधिकारी जे आहेत त्यांचं देखील नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल ॲड्रेस देण्यात आलेला आहे. आता याचा आपल्याला उपयोग काय होणार आहे?
तर आता याचा फायदा आपल्याला नेमका मित्र हो काय होणार आहे, तर ज्या लाभार्थ्यांना पीएम किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात काही शंका आहेत, काही समस्या आहेत, मग कुणाला पीएम किसान योजनेचे हप्ते रेग्युलर मिळत नसतील किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ते रेग्युलर मिळत नसतील किंवा आपला सर्व डाटा अपडेट असून म्हणजे eKYC पूर्ण आहे, लँड सीडिंग डाटा अपडेट आहे, त्याचबरोबर आपला आधार सीडिंग देखील अपडेट आहे, यस आहे, तरी देखील आपल्याला पीएम किसान योजनेचे हप्ते मिळालेले नाही आहेत, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे हप्ते देखील मिळालेले नाही आहेत किंवा पीएम किसान योजनेचे हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत पण नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळाले नाहीत, अशा ज्या काही आपल्या समस्या असतील, आपल्याला जे काही तक्रारी असतील ते आपण या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून विचारू शकता किंवा त्या मेल ID वरती आपण आपला मेल जो आहे म्हणजे आपल्या पत्राप्रमाणे आपण त्या ठिकाणी एक आपली तक्रार देखील मेल ID वरती आपण मेल करून दाखल करू शकता. म्हणजे तुम्हाला त्याच मेलवरून जे काही त्या संदर्भात उत्तर आहे त्यांच्याकडून ते तुम्हाला मेलद्वारे केलं जाईल. तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्याला या कॉन्टॅक्ट नंबरचा, ईमेल ॲड्रेसचा पीएम किसान व नमो शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्र हो, आता शासनाने एक नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे देखील सांगितलेलं आहे की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आता तालुका नोडल अधिकारी हे बाह्य यंत्रणेद्वारे भरले जाणार आहेत. त्यामुळे मित्र हो काय होणार आहे, आपल्याला स्वतः देखील तहसील कार्यालयामध्ये जाऊन जे काही तालुका नोडल अधिकारी नेमले जातील त्यांच्याकडे आपली समस्या मांडता येणार आहे, त्यांच्याकडे आपल्याला स्वतःला जाऊन आपल्या समस्येचं निराकरण करता येणार आहे. आता काही दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हे तालुका नोडल अधिकारी जे आहेत ते नेमले जाणार आहेत. आता या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून या संदर्भातील आपण सविस्तर माहिती आणखी जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती ही नवीन अपडेट करण्यात आलेला आहे. या अपडेटमुळे आपल्या सध्या जे काही तक्रारी असतील, शंका असतील पीएम किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात, ते आपण या कॉन्टॅक्ट नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती आपण विचारू शकता. तर मित्र हो, पीएम किसान व नमो शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.